भूषण रामकृष्ण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी विराजमान होणारे अनुसूचित जातीतील पहिले न्यायाधीश ठरणार आहेत या ऐतिहासिक टप्प्यावर त्यांच्या मातोश्रींनी व्यक्त केलेल्या भावना केवळ त्यांच्या वैयक्तिक अभिमानाचे प्रतीक नसून संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी संदेश आहेत माझ्या भावना तर तुम्हाला काय सांगायचं कारण की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आणि साहेबाने मुलं झाल्यानंतर म्हटलं होतं की जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट नाहीतर लोकांची मुलं बिघडलेली असतात आणि मुलं बिघडली तर तुझी जबाबदारी आणि मी शिक्षिका शिक्षिका असल्यामुळे शिक्षिकेची जर मुलं जर बिघडली असतं तर आज तुम्ही माझ्यासमोर आलेच नसते आणि आले असं ते विचारलं असतं बाई आधी ते तीन मुलं सांभाळ आणि त्यानंतर मग आमच्याशी बोल तर अशा तऱ्हेनं एक संसारी बाई म्हणून माझी जी जबाबदारी होती त्यापेक्षाही जास्त जबाबदारी की हे मुलं म्हणजे माणूस माणूस म्हणून कसे घडतील हे लोक साधारणतः एक राहत होतं की हे माणूस म्हणून राहिले पाहिजे हे खूप मोठे होतील असं वाटलंही नव्हतं आणि अपेक्षाही नव्हती त्यांनी समाजात गेल्यानंतर साहेब जसे वागले तसे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने हे समाजाभिमुख राहावं हो। आणि त्यांची सेवा करावी ही एक लहानशी एक आई म्हणून किंवा सामान्य स्त्री म्हणून एक, एक थोडी अपेक्षा होती राहायला प्रश्न हे झाला तर हे असं कधी वाटले नव्हतं की एवढं मोठं होईल म्हणून इतर मुलांच्या मानाने आणि साहेबांच्या बरोबरीने नव्हे तरी साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी साहेबांच्या सारखं व्हावं लोकांशी जसे साहेबांचे संबंध होते तसे लोकांभिमुख राहून लोकांना त्यांनी प्रेमाने वागावं न्याय द्यावा द्यावा आलेल्या पाहुण्याची आधारात इतकं सरभराई करावी आणि कोण लहान आहे कोण मोठं आहे ते ह्या घरात गृहित न घरता सगळ्यांना समान असे वागणूक द्यावी असं एक लहानसे एक हाऊसवाईफ म्हणा किंवा आई म्हणा किंवा एक भारतीय स्त्री म्हणा ही लहानशी अपेक्षा होती लहानपण कसं होतं भूषण साहेबांचं काय सांगणार सर्वोच्च पदावर जात आहे शपथ घेत आहे नाही लहानपण तर सर्वसाधारण साधारण जे लोक राहतात त्याप्रमाणेच होतं परंतु परिस्थिती हे फार चांगली नव्हती आणि इतकी काही वाईटही नव्हती परंतु पाच सहा माणसाच्या सात आठ माणसाच्याच देवणामध्ये दे, जर तुम्ही पंधरा वीस लोकं जर जीव घालत असाल तर ती भाजी कशी होत असेल तर तुम्हीच विचार करा तर याच्यामध्ये त्यामुळे असं एक वातावरण होतं कारण स्वयंपाक ही गोष्ट महत्त्वाची आहे सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं हे तर आलंच घर म्हटल्यानंतर पहिल्यांदा हॉस्पिटलची मग ती सिरापुरी खाऊन करून खाऊ घाला तुम्ही की चटणी वगैरे खाऊ खाला पर प्रेमाने आलेल्या लोकांची सरबराई करणं त्यांना प्रेमाने वागणूक देणं एवढं एक सामान्य कुटुंबासारखे आमच्या घरातील वागणूक होती आणि तोच इम्पॅक्ट ह्या तिन्ही मुलावर पडला काय का वाटते तुम्हाला देशाच्या हिताच्या संबंधांनी कोणती निवाडे आता साहेबांनी करणं गरजेचे आहे देशाच्या हिताच्या अनुषंगाने साहेबांनी तो ज्या जेव्हापासून घडला तो साहेबांच्या सोबतसोबतच राहिला आणि साहेबांमध्ये जे गुण होते साहेब कसे वागत होते त्याने सर्व आत्मसात केलं देशाच्या दृष्टीने विचार केला तर जेव्हा तो वकील होता तेव्हा त्याला जेव्हा ऑफर आली होती न्यायाधीशाची तेव्हा दो दोघं आपल्याकडमध्ये दो चर्चा झाली की वकिली करावी की जज हे ऑफर स्वीकारायची परंतु दोघं आपल्याकडने जेव्हा चर्चा केली तेव्हा निष्पन्न असं निघालं की वकिली केली तर पैसा खूप कमावला जाईल पैसा खूप मिळेल परंतु जर ज जज झाला तर देशाला न्याय देता येईल आणि म्हणून दोघांनी चर्चा करून जज झालं पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे हे ठरवलं आणि तु तुम्हाला तु माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे मी तर हाऊसवाईफ आहे परंतु तुम्ही तु पत्रकार त्याच्यात असल्यामुळे प हो। वर्तमानपत्रामध्येही पत्रा बरंसं आलेलं आहे की त्यांनी देशाच्या हितासाठी आणि लोका लोकांच्या कल्याणासाठी जे जे निर्णय दिलेले आहेत ते पत्रकारितेने छापून सोशल भाऊगर्दी विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा का आनेवाला है राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा